नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे सर्वांचं ग्रीन गोल्ड ॲग्री आपल्या मराठी युट्यूब चॅनलमध्ये. मित्रांनो, बऱ्याच शेतकऱ्यांनी कमेंट केली होती की डी सी एच बत्तीस या वाणाबद्दल माहिती सांगा. तर आपण डी सी एच बत्तीस याबद्दल तर माहिती पाहणारच आहोत, पण मी तुम्हाला आज असे तीन चांगले आणि टॉप वाण सांगणार आहे, ज्या वाणाला जर तुम्ही जिनिंगमध्ये जर हा कापूस घेऊन गेलात तर साधारणतः पाचशे ते अगदी दीड हजार रुपयेपर्यंत रेट वाढून मिळतो. अशा या व्हरायटी आहेत. आता या कोणत्या व्हरायटी आहेत हे जर तुम्ही कापूस जाणकार असाल तर निश्चित तुम्हाला माहिती असेल. तर आता बऱ्याच शेतकऱ्यांना हे वाण माहिती नाही आहेत आणि याचे फायदे माहिती नाही आहेत, त्यामुळे मी तुम्हाला या वाणाची माहिती, त्याचे फायदे आणि कशा पद्धतीने याला रेट मिळतो ते आपण ही माहिती तुम्हाला सांगणार आहे. आता मुख्य प्रश्न आहे की बऱ्याच शेतकऱ्यांनी कापूस लागवड केली आहे, परंतु काही शेतकऱ्यांची म्हणण्यापेक्षा पन्नास टक्के शेतकऱ्यांची कापूस लागवड बाकी आहे. तर मित्रांनो, एकच सांगेल, आता तुम्ही मागं पाहू शकता की आपण अजूनही लागवड केलेली नाही आहे. का लागवड केलेली नाही आहे? तर पाऊस अजूनही व्यवस्थित झालेला नाही आहे, जमिनीमधून अजूनही हीट बाहेर पडते. त्यामुळे एक चांगला पाऊस होऊ द्या, कमीत कमी एक चांगला असा पाऊस की ज्या पावसामुळे कमीत कमी आठ ते दहा इंचापर्यंत ओल गेलेली असेल. एवढी जर ओल असेल तरच तुम्हाला कापूस लावायला परवडेल, नाही तर काय होईल की फक्त थोडासा वरून पाऊस झाला की साधारणतः चार इंचापर्यंत जर ओल आली, चार ते पाच इंच, तर नंतर परत जमीन पापडा पकडते आणि जर कापूस उगवताना जर त्याचे कोंब मोडले तर तुम्हाला परत लागवड करण्याची पाळी येऊ शकते. त्याच्यासाठी शक्यतो चांगला पाऊस होऊ द्या आणि मग लागवड करा करून घ्या, कारण अजूनही दहा पंधरा दिवस काही उशीर होत नाही. त्यामुळं पा जोपर्यंत चांगला पाऊस होत नाही तोपर्यंत लागवड करू नका. आता आपल्या महत्त्वाच्या मुद्द्याकडे जाऊयात की जे कापूस आहे, कापूस धागा आहे. आता तुम्ही मी तुम्हाला जवळजवळ चार महिने कापूस भाव सांगितला, तर या भावामध्ये तुम्हाला एक गोष्ट कॉमन आठवली असेल की त्याच्यामध्ये एकोणतीस एम एम हा शब्द मी वापरायचो. मुळात मित्रांनो, आपल्याकडं महाराष्ट्रामध्ये जो कापूस लावला जातो हा सगळा एकोणतीस एम एममध्येच आहे, परंतु मी तुम्हाला असा कापूस वाण सांगणार आहे जो तीस एम एम प्लसमध्ये जातो. आता याचा अर्थ काय होतो, तर तीस एम एमपेक्षा जर जास्त लांब धाग्याचा कापूस असेल तर त्याला आपल्याला दर जो आहे हा वाढून मिळतो. किती? तर सर्वसाधारणतः कमीत कमी पाचशे रुपये ते अगदी दीड हजार रुपयेपर्यंत, कारण आपल्याकडं अगदी बावीस एम एमपासून पस्तीस एम एमपर्यंत कापसा कापूस धाग्याच्या व्हरायटी आहेत ज्या आपण रेग्युलरमध्ये लावत नाहीत. आपल्याकडं फक्त लावली जाते ती म्हणजे एकोणतीस एम एम. तर मी तुम्हाला आज तीस एम एम किंवा त्याच्यापेक्षा जास्त धागा असलेल्या व्हरायटी सांगणार आहे. तर यामध्ये सगळ्यात पहिली व्हरायटी आहे माहिकोची एम आर सी त्र्याहत्तर सत्तेचाळीस डॉक्टर ब्रेंट. डॉक्टर ब्रेंट ही जी व्हरायटी आहे साधारण एकशे साठ ते एकशे सत्तर दिवसाची व्हरायटी आहे आणि ही व्हरायटी आपल्याकडं लागली जाते. बरेच शेतकरी माहिती नसताना सुद्धा लावत असतील. तर या व्हरायटीचा विशेष असा आहे की याच्यामध्ये आपल्याला जवळजवळ तीस ते एकतीस एम एमचा धागा पाहायला मिळतो. आता हा तीस ते एकतीस एम एम म्हणजे बऱ्यापैकी एकोणतीस एम एमपेक्षा जास्त.
ज्या जो कापूस धागा एकोणतीस एम एमपेक्षा जास्त असतो, आता रेग्युलरमध्ये जर भाव तुम्हाला सांगायचं ठरलं तर एकोणतीस एम एमपेक्षा जास्त म्हणजे तीस एम एमचा जो धागा आहे याचा दर एकोणतीस एम एमपेक्षा कमीत कमी पाचशे रुपये जास्त आहे. एकतीस एम एमकडे जर गेलात, चांगली मोठी जिनिंग असेल ज्या जिनिंगमध्ये टेस्ट केला जातो किंवा त्या टेस्ट केल्यानंतर धा रेट ठरवला जातो, त्यामध्ये तुम्हाला एकतीस एम एमचा जर धागा मिळत असेल तर त्या ठिकाणी तुम्हाला एकोणतीस एम एमपेक्षा एक हजार रुपये जास्त रेट मिळतो, किमान आठशे रुपये तरी अगदी आरामात मिळतो. तर अशी ही व्हरायटी आहे. जर तुम्हाला लागवड लागवड करायची असेल किंवा लागवड बाकी असेल आणि तुमचा जर कापूस जो आहे हा अकोलामध्ये जर येत असेल, अकोला जिल्हा असेल किंवा यवतमाळ असेल किंवा अकोलाच्या जवळपास असेल तर तुम्ही या तीन व्हरायट्यांची नक्कीच लागवड करू शकता. त्यानंतर दुसरी जी व्हरायटी आहे ही आहे माहिकोचीच एम आर सी एकोणऐंशी अठरा. आता ही आहे बाहुबली. बाहुबली ही जी व्हरायटी आहे ही सुद्धा लांब धाग्यामध्ये येते. लांब धागे म्हणण्यापेक्षा अतिलांब धाग्यामध्ये येते. साधारणतः बत्तीस एम एमपर्यंत आपल्याला याचा धागा पाहायला मिळतो. जर तुम्ही एम आर सी एकोणऐंशी अठरा जर ही व्हरायटी लावत असाल तर लक्षात घ्या, ही व्हरायटी अतिलांब धाग्यामध्ये येते आणि या व्हरायटीचा ज्या कापसाचा दर आहे हा एकोणतीस एम एमपेक्षा रेग्युलर कापसापेक्षा साधारण हजार ते बाराशे रुपये जास्त असणार आहे प्रत्येक क्विंटल मागे. त्यामुळे ही व्हरायटीसुद्धा तुम्ही लागवड करू शकता. एकशे ऐंशी ते एकशे नव्वद दिवसांची ही व्हरायटी आहे. जर तुम्हाला दुसरं पीक घ्यायचं असेल तर तुम्ही या व्हरायटीचा नाद करू नका. जर तुम्हाला कापसामधूनच पैसा काढायचा असेल तर मात्र तुम्ही ही व्हरायटी नक्कीच लावा, कारण दीर्घकालीन ही व्हरायटी आहे, सगळ्यात जास्त दिवस या व्हरायटीला लागतात. परंतु जर तुम्ही धागा जर पाहिला तर धागा खूप मोठा मिळतो, यामुळं तुम्हाला उत्पादन भलेही तीन चार क्विंटल कमी निघेल, परंतु त्याच्यातून जे तुम्हाला वाढीव दर जो मिळतो धाग्यामुळं तो तुम्हाला खूप जास्त मिळणार आहे. त्यानंतर तिसरी आणि शेवटची व्हरायटी आहे ती म्हणजे डी सी एच बत्तीस. आता काही शेतकऱ्यांनी कमेंट करून विचारलं होतं की डी सी एच बत्तीसबद्दल आपलं मत कळवा किंवा या व्हरायटीची माहिती सांगा. तर ही डी सी एच बत्तीस जी व्हरायटी आहे ही क्लोन व्हरायटी आहे, म्हणजे थोडक्यात क्रॉस व्हरायटी आहे. तर ही साधारण एकशे साठ ते एकशे ऐंशी दिवस तयार व्हायला घेते आणि याचा जो धागा आहे हा सगळ्यात लांब धागा आहे, चौतीस ते पस्तीस एम एम. या व्हरायटीला तुम्हाला रेग्युलरपेक्षा कमीत कमी दोन हजार रुपये रेट जास्त पाहायला मिळतो. जर तुम्ही हा कापूस जिनिंगमध्ये नेत असाल तर लक्षात असू द्या, पस्तीस एम एम धागा हा शेवटचा कॅटेगरीचा धागा आहे आणि याच्यामध्ये आणि एकोणतीस एम एममध्ये जवळजवळ तीन ते साडेतीन हजार रुपयाचा फरक पडतो. जर तुम्हाला यांचे ऑफिशियल रेट पाहायचे असतील तर मी तुम्हाला वेबसाईट पण सांगितलेली आहे पहिलीच, किंवा तुम्ही जर सी ए आयची ऑफिशियल वेबसाईट जरी पाहिली तरी तुम्ही तिथं पाहू शकता की एकोणतीस एम एमचा रेट काय पडतो, एकतीस एम एमचा रेट काय पडतो, तीस एम एमचा काय पडतो आणि पस्तीस एम एमचा रेट काय पडतो. मित्रांनो, तुम्हाला फक्त सांगण्यासाठीच नाही तर मी तुम्हाला ते लाईव्ह याच्यासाठी सांगतोय, वेबसाईटसुद्धा सांगतोय की तुम्हाला हे रेट कळावेत. कारण जिनिंगमध्ये गेल्यानंतर आपण कधीही म्हणत नाही की आमचा कापूस टेस्ट करा. मुळात जिनिंगमध्ये कापूस गेल्यानंतर आपण हेच सांगितलं पाहिजे की आमचा कापूस किती एम एममध्ये आहे हा टेस्ट करा. तर तो टेस्ट जर केला आणि त्याच्यामध्ये एम एम किती आहे, स्ट्रेंथ किती आहे हे जर पाहिलं तर त्याच्यानुसार आपल्याला कापसाचा दर मिळतो. परंतु शेतकऱ्यांना माहिती नसल्यामुळं फायदा हा दुसरे उचलतात आणि तोटा मात्र तिथे शेतकऱ्याचा होतो. तर मित्रांनो, ह्या तीन व्हरायट्या तुम्ही नक्की लागवड करा आणि याच्यातून जास्तीत जास्त नफा तुम्ही कमवू शकता. कापूस मुळात आपल्याकडं कॅश क्रॉप मानलं जातं आणि आपल्या गरीब म्हणजे शेतकऱ्यांचं पांढरं सोनं जे आहे तर हे महाग खूप विकतं, परंतु ते आता दिवसेंदिवस काय झालं की इमानदारी लोकांमध्ये कमी चालली आहे. त्यामुळं ही माहिती तुम्हाला देणं थोडंसं महत्त्वाचं वाटलं. मित्रांनो, व्हिडिओ जर आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.